बीड जिल्हा निर्भड निर्भीड पत्रकार संघ आयोजित माँसाहेब जिजाऊ पुरस्कार दोन हजार चोवीस या कार्यक्रमाचे अध्यक्ष व माजलगाव तालुक्याचे माजी आमदार राधाकृष्ण होके पाटील अण्णा, तसेच या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी बाबुराव पोटबरे, या कार्यक्रमाचे बक्षीस वितरण ज्यांच्या हस्ते झालं असे छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन मोहनराव जगताप, सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित सर्व माता भगिनींनो, पुरस्काराचं नावच असं आहे की माँसाहेब जिजाऊ रत्न पुरस्कार. माँसाहेब जिजाऊ रत्न पुरस्काराचं नाव उच्चारलं तरच माणसाला म्हणजे खूप मोठं शब्दात नाही वर्णन करण्यासारखं भावना निर्माण होतात. कारण जगाच्या पाठीवर जर मातृत्वाची खरी भूमिका कुठल्या आईने बजावली असेल तर निश्चितच मा जिजाऊ साहेबांचंच नाव येत आहे. अशा पुरस्कारानं सन्मानित होणं आणि सन्मानित करणारे तर नाव सुद्धा बघा कसं आहे, निर्भीड पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य आणि आपल्या बीड जिल्ह्याच्या शाखेने हा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि याचा मान माजलगाव तालुका निर्भीड पत्रकार संघाला मिळालेला आहे आणि त्यांनी हा कार्यक्रम अतिशय छान आयोजित केलेला आहे. पत्रकार <clears throat> पत्रकार मित्रांना मला एवढंच सांगायचं आहे की तुमचं कार्य खरंच कौतुक कौतुकास पात्र आहे. खूप चांगला कार्यक्रम, कार्यक्रमाची सुरुवात खूप चांगली केली आणि तुम्ही तरी असंच आमच्या आयुष्यामध्ये चांगलंच वागण्याचा प्रयत्न करत आहोत, परंतु केलं जाईल असं आमच्या मनालाही कधी शिवलं नव्हतं. खरंच मनापासून या गोष्टीचा आनंद झाला की आपण समाजात कसे वागतो, कसे वावरतो या गोष्टीकडं समाजाचं लक्ष असतंय आणि निर्भीड पत्रकार संघासारख्या पत्रकारांनी त्याच्याकडे लक्ष देणं आणि पत्रकारांनी त्या सन्मान त्या योग्यतेचं समजणं आणि माजलगाव नगरीमध्ये मा जिजाऊ रत्न पुरस्काराने सन्मानित करणं हे माझ्यासाठी खरंच खूप भाग्याची गोष्ट आहे.
संयोजकांनी थोडक्यात मनोगत व्यक्त करण्याचं सांगितलेलं तर आहे. अजून माझ्यानंतर किती जण बोलणार आहेत ते माहीत नाही मला, परंतु मनापासून निर्भीड पत्रकार संघ माजलगाव यांचा व उपस्थित सर्वांचा, माजलगाव पत्रकारांनी जी इथं आम्हाला बोलवलं, आमचा आदर सत्कार केला, ज्यांच्या अध्यक्षतेखाली आणि ज्यांच्या हस्ते झाला, या सर्व गोष्टी कौतुकास्पद आहेत, कौतुकास पात्र आहेत. आणि तुमचे परत एकदा मनापासून माजलगाव निर्भीड पत्रकार संघाचे मनापासून कौतुक करतो आणि आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.